नमस्कार, मी रमेश घेवडे. तर आपल्या कोकणचा रमेश मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. गावी आहे माझ्या संगमेश्वरमध्ये, पिरंदवणे घेवडेवाडीमध्ये. आणि अक्षय तृतीयाचा सगळा कार्यक्रम वगैरे एकदम व्यवस्थितरित्याने पार पडलेला आहे. सो त्यानंतर अजून एक कार्यक्रम आहे, सो तो पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूच. आणि आजच्या दिवसात वाडीमध्ये एक सत्यनारायणाची पूजा आहे, सो पूजेला जायचं आहे. आणि अजून काय मुलांबरोबर धमाल मस्ती करता येईल का बघूया. सो या व्हिडिओमध्ये खूप मजा येणार. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि तुमच्या काही कमेंट्स असतील तर लिहायला विसरू नका. दुपारचे म्हणजे दुपार म्हणजे आता सकाळच बोलत आहे, 10:30-11 वाजलेत आणि आपण आता चाललो आहे थोडं पूजेकडे जाऊया. पूजेकडे काय तयारी वगैरे चालले सो ते बघूया. पहिला बघूया प्रवीण काय करतोय. प्रवीणच्या इथे जाऊ. प्रवीणची बघ अजून काहीच तयारी नाही झाली, आंघोळ पण नाही झाली, असंच बसलाय. आजचा दिवस आहे ना आराम आहे एकदम, म्हणजे आज काय कार्यक्रम वगैरे नाही आहेत, फक्त पूजा आहे. हे बघा समोरच्या घरामध्ये. आणि माझ्या बाजूला बघा कोण आहे, कोण झालेलाच रे, गवळण होता.
हा इथे भास्कर ते खाली इथे भास्कर ते.
गवळण म्हणजे नाव काय होतं तुझं? चंद्रा. एक नंबर दिसत होता. पण जेव्हा ड्रेसिंग वगैरे करत होते ना तेव्हा मला भेटला नाही. सो गवळणींना दुसऱ्या ठिकाणी जाऊन
तो नाही नाही नाही, तो साडी नेसत होता, त्याची साडी सुटली होती.
<laughs> नाही नाही, साडी दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी नेसत होते. सो तिथे आपण काय गेलो नाही, लेडीज वगैरे होत्या, सो तिथे गेलो नाही. पण हा ते तिथे आपल्याला दिसला नाही, पण डायरेक्ट स्टेजवरती, कारण मला नमन पूर्ण शूट करायचं होतं त्यामुळे मी पुढेच बसलो होतो. सो आतमध्ये पण मी काही गेलो नाही परत. आणि एवढा भारी दिसत होता ना, असं वाटत होतं मुलीच आहेत. हा सगळ्या चारीच्या चारी गवळणी मुलीच वाटत होत्या.
मला दोघी जणी आवडलं, मी दोघींना घेऊन गेलो पुढे.
नाही, आम्ही जेव्हा काम करायचो ना गवळणीचं वगैरे, सो तेव्हा आम्हाला दाढ्या वगैरे काढायला लागायच्या, आम्ही वेगळे विचित्र दिसायचो. पण हे लहान लहान मुलं गवळणीचं काम करतायत ना. आईस्क्रीमवाले येतात दुपारचे, कुल्फीवाले. पहिली आठवण खूप होती. आम्ही काजूच्या बिया वगैरे देऊन आहे ना कुल्फी आईस्क्रीम वगैरे घ्यायचो. आणि इथे आज होती ना पूजा, सो पूजेकडून सगळं जेवण वगैरे सगळं आटपलं आहे. आणि त्यानंतर सगळे आता चाललोय आम्ही सगळे खेळायला.
प्रत्येक वेळेस आहे ना, जेव्हा पण कोणाकडेही पूजा वगैरे असली ना, जेवण वगैरे झालं की मुलांना दुसरा टाइमपास काय, खेळायला जातात वरती. आता वरती कुठे तेलकडीत जायचंय तुम्हाला, आमची तेलकडी दाखवतो. आम्ही तेलकडीत कुठे जातो खेळायला. पोरं भरपूर आहेत, चाकरमानी सगळे आलेत ना इकडे गावाला कार्यक्रमाला वगैरे. सो चला वरती चाललोय आता, खेळायला जाऊया. पब्लिक बघा किती आहे. आमच्याकडे जुना जाणता प्लेअर कोण आहे? राजेंद्र घेवडे.
याच्याकडची आहे ती,
मयूर दादाची.
जरा बॅटबीट बनवायची, हा चालत जायचं, कुठे बसायचं नाही.
दीपाकडची आहे.
वरती आपण जायचं खेळायला. शिकूला मस्तपैकी आहे ना इकडे जोडीदार भेटलाय बंटी. बघा हात खांद्यावरती हात टाकून चाललेत आणि असं जंगलामधून चालत, खाली काटे आहेत काय त्याची काहीच पर्वा नाही. <laughs> हे इथे बाजूला आहे ते आमचं होळीचं भाटलं, जिथे आपण होळीमध्ये इथे होळ्या पेटवलेल्या या बाटल्यामध्ये. आणि आम्ही आमचं अगोदरचं क्रिकेटचं मैदान. अरे राजादा, ए राजादा, आपलं वानखेडे स्टेडियम पहिलं बघा. या पालामध्ये ना फिल्डिंग करायला इकडे बांधावरती खूप मजा यायची. हा का कोणी पवननी?
मी जाम गाजवलेलं इथं.
हा बघा पवन बामटे. काय नाही हा गाजवलं बिजवलं उगाचच. हे बघा इथे आपण होळ्या पेटवायचो, इथे मोठी होळी आणि इथे छोटी होळी. आणि त्या खालच्या पाळामध्ये आहे ना आपण आट्यापाट्या खेळलेलं, खूप मजा केलेली होळीला. सो होळीच्या व्हिडिओ वगैरे आहेत, सो मी I बटनमध्ये लिंक देईल, आय बटनमध्ये मी टाकेल, सो तिथून तुम्ही व्हिडिओ बघा, खूप एन्जॉय केलेला. आणि ही रात्रीची आपली गवळण चंद्रा. हे राधा कुठे आहे? राधा बंटी, राधा आहे ना बंटी झालं. सो बंटीची पण मी रील्स बनवले आणि अपलोड केले, इन्स्टाला आहे, ह्याला आपल्याला यूट्यूबला पण टाकले मी शॉर्ट्स व्हिडिओ. सो जाऊन बघा मस्तपैकी. लहान लहान मुलांनी खूप छान काम केलं नमनामध्ये. आणि आता ही अशी गँग वरती चालले, आपल्याला खूप वरती जायचं आहे. सो ही अशी वाट आहे इकडून. हे बघा आज एका टीममध्ये पोरं किती असतील काय सांगू शकत नाही.
काय बोलतोस काय, खतरनाक लॉग.
हा
हा लॉगर मोठा झाला पाहिजे.
कोण बोलतोय बघा, अनिकेत घेऊन.
अरे बस काय, अरे भाई मी
<laughs>
काय सिल्वर प्लेट पाहिजे.
बघा किती जण येत आहेत. प्रवीण घेवडे प्रत्येक टायमिंगला क्रिकेट खेळायला जाताना सगळ्यांना सपोर्ट करणारा प्लेअर. आणि इकडे विकास कदम, नाही विकास कदम नाही, सॉरी विकास घेवडे. आमच्याकडे काय नाही, विकास दोन आहेत, एक मुंबईला गेला आपला विकी आणि हा एक विकास. सो तो कदम आहे आणि हा घेवडे आहे, ते विकास कदमच होतं. आणि विकासने आहे ना कंसाचं काम केलं का, एक नंबर काम. तुम्ही व्हिडिओ बघितली असेल कंसाची, एक नंबर. त्याची पण मी रील्स बनवले. सो सगळ्यांच्या शॉर्ट्स व्हिडिओ वगैरे काढले आहेत आणि सगळ्यांच्या अपलोड केलेल्या आहेत. सो जाऊन सगळ्या व्हिडिओ बघा, आवडला तर लाईक करा. हे आपल्या कोकणातले कलाकार आहेत, लहानपणापासून आपलं नमन वगैरे सगळं बघत येऊन जे आपल्या पूर्वज जे करत होते ना, सेम तसंच पुढची पिढी पण करते. सो खूप बरं वाटतंय. विकास, तुला आठवतं कधी कंसाचं काम करशील तू?
नाही नाही, मला आजपर्यंत कधी वाटलं नाही रे की कंसाचं काम मी करेन असं.
आ? <laughs> पण मस्त केलं ना.
फर्स्ट टाइम मला दोन्ही टाइम आता हे दोन्ही वेळा केलं पण.
हा, कारण तुझं इकडचं काम बघितलं ना मी, सानेवरती शिपणं झालं, त्या टायमिंगला यायला नाही भेटलं मला, पण या टायमिंगला बोललो आपलं नमन पूर्ण मी शूट करणार.
आणि सानेवर पण सगळ्यांना खूप आवडलं माझं काम.
हा मस्त नाही, सानेवरती पण खूप छान केलं काम. आणि आता जरा क्रिकेटचा आनंद घेऊया. गावाला आल्यावरती क्रिकेट नाही खेळलं ना तर दिवस चांगले जातच नाहीत. <laughs> पण गावाला आल्यानंतर पोरांसोबत कुठेही जाण्याची जी मजा आहे ना वेगळीच आहे. आणि तेवढंच आपलं हे सुंदर निसर्ग हा, सो त्याच्यामधल्या खूप आठवणी आहेत, सो त्या पुन्हा जाग्या होतात. हे बघा, हे पूर्ण जमीन आहे ना संकेत घेवडीची आहे आणि त्याच्या इथे हे मैदान आहे. आणि इथेच बाजूला आहे ना, इथे झाडावरती आलू लागलेत, आलू. हे बघा, ओ वाव, पिकलेत नाही अजून, कच्चे आहेत. हे बघा, हे आलू आहेत ना झाडावरती पण पिकतात, पण आम्ही असेच कच्चे काढून नेऊन आहे ना, जिथे आपण गावच्या चुलीतली राखाडी वगैरे टाकतो ना, तर त्या राखाडीमध्ये पुरून ठेवायचे आणि नंतर मग ते काळे काळे पडतात, म्हणजे पिकल्यानंतर त्यांचा कलर चेंज होतो. सो हे बघा, भरपूर लागले तिथे, पिकल्यावरती खूप छान लागतं. आणि हे आहेत ना पावसाळ्यासाठी आपले सुकवून पण ठेवतात, पिकलेले कापून ते सुकवायचे, सुकवलेले खायला खूप छान लागतात. हा मस्त. करवंद पण लागले तिथे. हा करवंद पिकले, मला दिसत आहे.
पाठी मांग तेव्हा डोक्यावर.
अरे मेलो हो, कुठं आहे?
अरे ते बघ तिथं
काढ काढ.
चढायला लागेल ते बघ इथं.
ए लय वर आहे.
इथून झाली करवंद.
करवंद पण लागले मस्त मोठे मोठे. हे बघा.
जाऊ काय वरती?
पण आता करवंदामध्ये आहे ना बी वगैरे झाले, सो आता कच्ची खायला एवढी बरोबर नाही लागत, पिकलेली खायची. आता टायमिंग झाला पिकायचा.
ते बघू काय वरती जाऊन चढतो.
बबलू चढू नको. हो ओंबीळ ओंबीळ. हा पळतोय बघा आता.
असं उंबीर किती खाल्ली.
गेला गेला
रमेश आलू खाल्ला मग
ना. हे करवंद खाल्ला.
चांगलं नाही
आलू पिकलेच नाही रे.
होय तो बघ ना.
कुठे कुठे पिकलाय?
कुठं नाही.
यावर बोंडू खाऊया, बोंडू पिकलेलं बोंड काढा.
पप्पा कुठे
हे बघ इथं पडलेल, पडलेले नको, लागले बघा वरती.
पाडतो.
पडला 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 पडला. आपल्याला मस्त बोंड भेटलेला आहे. वा, हे असं रसाळ एकदम, हे असं बोंड खायला आहे ना मस्त वाटतं. आणि कच्चं बोंड असेल ना तर खोकळा वगैरे लागतो. चला बोंड खाऊया. बोंड खायला कोण नाही बोलत, म्हणजे कोणाच्या पण जमिनीतलं तुम्ही आणून खाऊ शकता. काजू नाही नेऊ शकत, ते पचणार नाही तुम्हाला.
आता काय करतोय? झाडावर आहे, झाडावर
हे खातो बोंड, अंगावर सांडू नको.
सांगतो बघ.
हा भुकेलेलाच असतो नेहमी,
चंद्रा चंद्रा मस्त. मागे आलो तेव्हा खायला भेटलं नाही एवढं, पण आता आता एकदम पिकलेले बोंड भेटतात एकदम.
कारण का तेव्हा पिकले नव्हते जास्त.
रस पण एवढं भारी लागतो, गोड गोड. आता मी सरबत करून प्यायचो, मस्त लागतो. चला तोंडावर पाणी उडलं. <laughs> फिल्डिंग बघा किती लागले, बॉल जाणारच नाही. समोर समोर ती लाईन आहे ना, तो सिक्स आहे, आणि हा बांध आहे ना, बांध आहे त्या साईडला सिक्स आहे. पब्लिक बघा किती उभा आहे, एक बॉल नाही जाणार. आणि तेवढंच आमच्या पण टीममध्ये. आणि आमची पहिली आहे ना बॅटिंग आहे, बॅटिंग करून घेऊया. किती 4 बॉलर? हा मग तू मारला नसतास? हा मेरा आम्हाला तुझा सिक्स बघायचा होता. स्टेट किती मारतोस? आता नाही पोचत, आता बघ किसनाचे पोचतायत. बघू आता कुठपर्यंत मारतोय.
अरे मार, काय आउट झाला.
मी तरी मार.
मार आता, मार लवकर.
हो झालं.
धाव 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 धाव.
सो भाचीच्या बर्थडेला आलेला आहे रुपा, अनिलची बहीण आहे. हा बघा इकडे अनिल, इकडे अनिल आहे. अनिलच्या भाचीचाच बर्थडे आहे. की कितवा बर्थडे आहे? सातवा. 7 वर्ष झाली. अच्छा, सातवा चालू आहे. सहावा बर्थडे.
वहिनी ओवाळलात का?
हे नाव काय तुझं?
दुर्तिका सतीश मोरे.
काय काय काय?
दुर्तिका सतीश मोरे.
सतीश मोरे.
चला घ्या कापून आता. सगळे फोडले.
मला
<laughs>